निशिगंधा वाड यांनी मराठी चित्रपटांमध्ये आजवर खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. एकेकाळी त्यांच्या सौंदर्यावर आणि त्यांच्या हास्यावर अनेक जण फिदा होते. त्यांनी आज मराठीसोबतच हिंदीमध्ये देखील त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांनी गेल्या काही वर्षात हिंदी मालिकांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. ससुराल सिमर का, मेरी गुडिया, कभी कभी इत्तफाक, रब से है दुआ यांसारख्या अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये त्या महत्त्वाच्या भूमिकांमध्ये झळकल्या आहेत. सध्या त्या सुमन इंदोरी या मालिकेत सुमित्रा मित्तल ह्या महत्त्वाच्या भूमिकेत दिसत आहेत. पण निशिगंधा वाड यांच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी आहे. नुकतंच याच मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान त्यांना अपघात झाला असून त्यांना काही दिवस आराम करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. या चित्रीकरणाच्या दरम्यान त्यांचा पाय घसरला आणि त्यामुळे त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांना कोणतीही गंभीर दुखापत झाली नसली तरीही काही दिवस त्यांनी आराम करावा असा सल्ला त्यांना सध्या डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे त्या काही दिवस तरी या मालिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार नाही आहेत. निशिगंधा वाड यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.